केवळ एका विशिष्ट समाजाला खुश करण्याकरता हे सगळं चाललेलं आहे. आपलं वोट बँक डिस्टर्ब होऊ नये आणि आपली वोट बँक कमी होऊ नये याकरता बॅलन्स करण्याकरता हा आज त्यांचा वचननामा आहे. खऱ्या अर्थाने जर आपण 2017चा त्यांचा जर वचननामा बघाल तर त्या वचननाम्यातल्या कित्येक गोष्टी या कॉपी पेस्ट करूनच यामध्ये घेतलेल्या आहेत. त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्ही मुंबईकर मुंबईकर हा शब्द या वचननाम्यात घेतलेला आहे, तर तुम्ही मराठी शब्दाचा कारण उल्लेख केला नाही. त्यांनी निवडणूक आयोगाचं कारण सांगितलं, परंतु त्यांचाच गेल्या वेळचा वचननामा आहे, त्या वचननाम्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे, मराठी रंगभूमीचा इतिहास सांगणारे भव्य दालन मराठी माणसासाठी, मराठी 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 सगळ्या गोष्टीचा उल्लेख आहे. मग तेव्हा निवडणूक आयोगाने कुठली कारवाई केली नाही का? आणि निवडणूक आयोगाची भीती कशाला घेता? निवडणूक आयोगाला नेहमी शिव्या देता, निवडणूक आयोगावर आरोप करत असता, निवडणूक आयोगावर ताशेरे ओढत असतात. आता कशाला निवडणूक आयोगाला घाबरता? आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब Thackeray बोलायला घाबरत नाही. निवडणूक आयोग असून दे, कोणी आमच्यावर कारवाई केली तरी चालेल. आणि मराठी माणसासाठी पण आम्ही आमच्या वचननाम्याच्या दृष्टिकोनातून मराठी माणसाकरता कटिबद्ध आहे, तेव्हा पण आम्ही घाबरणार नाहीत. निवडणूक आयोग जी कारवाई करायची करून द्या, पण आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब Thackerayच बोलणार आणि मराठीच उल्लेख करणार. कुठे मुंबईकर मुंबईकर करून दिशाभूल करणार नाही. केवळ एका विशिष्ट समाजाला खुश करण्याकरता हे सगळं चाललेलं आहे. आपलं वोट बँक डिस्टर्ब होऊ नये आणि आपली वोट बँक कमी होऊ नये याकरता बॅलन्स करण्याकरता हा आज त्यांचा वचननामा आहे. खऱ्या अर्थाने जर आपण 2017चा त्यांचा जर वचननामा बघाल तर त्या वचननाम्यातल्या कित्येक गोष्टी या कॉपी पेस्ट करूनच यामध्ये घेतलेल्या आहेत. महापालिकेच्या शाळेतून शिक्षण घेतलेल्या कित्येक विद्यार्थ्यांना भविष्यात महापालिकेत सेवेत नोकरी करता प्राधान्य देण्यात येईल. या 8 वर्षात महापालिकेच्या एवढे भरती साधारण 10,000 पर्यंत भरती झालेली आहे. त्यातल्या कुठल्या एका मराठी मुलाला त्यांनी प्राधान्याने नोकरी दिली याची माहिती द्यायला पाहिजे. देशाच्या स्वातंत्र्याचे गाथा सांगणारे स्मृती दालन आजच्या ह्या वचननाम्यात पण सेम आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या करता स्मृती दालन 5/2017ला पण तेच आहे आणि आत्ताच्या वचननाम्यामध्ये पण तीच गोष्ट आहे. पूर्व उपनगरात गोवंडी येथे शताब्दी रुग्णालयात वैद्यकीय महाविद्यालय सुरू करणार, सेम तीच गोष्ट या वचननाम्यात अंतर्भूत केलेली आहे. 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना का नाही वैद्यकीय महाविद्यालयाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला, त्याही गोष्टीचा त्यांनी उल्लेख केला नाहीये. मुंबईच्या पूर्व किनाऱ्यावरील मोकळ्या जमिनीचा हिस्सा मुंबई महापालिकेसाठी संपादित करून तेथे पर्यटन क्षेत्र उभारण्याची योजना राबवणार, हे 2017च्या वचननाम्यात मराठीमध्ये लिहिलेलं आहे. तेच आता इंग्रजीमध्ये लिहिलंय. बीपीटीची लँड आम्ही घेऊन त्या ठिकाणी, ही खरं आहे ती बीपीटीची जागा, पूर्व किनारा म्हणजे बीपीटीची जागा आणि यामध्ये बीपीटीची जागा असा करून सेम विषय दुसऱ्या भाषेत लिहिलेला आहे. त्यामुळे जो 2017चा वचननामा आहे तोच कॉपी पेस्ट आहे.